नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सरावसंच 25 बघतोय आता सातवी गणिताचं पाचवं प्रकरण परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यामधला सरावसंच 25 बघतोय. या अगोदर आपण सरावसंच 24 आणि त्याच्या अगोदरचे सगळे सरावसंच बघितलेत. त्याच्या लिंक जर तुम्हाला हव्या असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळतील. तर बघूयात सरावसंच 25. तर काय आहे बघा मित्रांनो, सरावसंच 25 मध्ये खालील पदावली सोडवा. या सोडवत असताना लक्षात घ्यायचं, कधी सुद्धा आधी भागाकार करा, भागाकार पहिला कंस सोडून घ्या, नंतर भागाकार, भागाकार गुणाकार आणि नंतर मग बेरीज आणि वजाबाकी लक्षात घ्यायचं. मग बेरीज आणि वजाबाकी, तर बेरीज वजाबाकी नंतर तुम्ही बेरीज वजा तुम्ही काही करू शकता नंतर, पण पहिला कंस करायचा, मग भागाकार गुणाकार, भागाकार गुणाकार आणि मग बेरीज वजाबाकी. इथं बघा तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, इथं तुम्हाला 50 गुणिले तुम्ही 5 अगोदर करू शकताय आणि त्याला मग तुम्ही दोनाने भागला तरी चालू शकताय. ठीक आहे, बघा 50 गुणिले 5 आणि या पाचाला आपल्याला काय करायचं, इथं दोनाने भागायचं आहे. ओके, तुम्ही पाचाला दोनाने भागला तर तुमच्याकडं उत्तर किती येतील, 2.5 वगैरे उत्तर येईल. किंवा पहिला हा गुणाकार करा या दोघांचा, या दोघांचा जर तुम्ही गुणाकार केला तर 5 5 25, 255 येतील आणि मग हा भागाकार करा 2 आणि मग अधिक 24. आता 250 ला तुम्ही जर दोनाने भाग लावला, 250 ला दोनाने भाग लावला तर तुमच्याकडे येतं 125 उत्तर आणि अधिक 24. 125 आणि 124 किती झाले, 5 आणि 4 9, 2 आणि 2 4, 149. तर एवढा सोपा विषय आहे. आता इथे बघा पहिला कंस, हा जो कंस आहे तो करून घ्या. 13 चौक किती झाले 52, 13 गुणिले 4 52, मग भागिले 2 आणि वजा 26. मग आता भागाकार करा, 52 ला दोनाने भाग लावा, 52 ला दोनाने भाग लावला 26 येतं, 52च्या निम्मे 26 आणि वजा 26, 26 मधून 26 गेले 0. तर एकदम सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारे पहिला कंस, भागाकार, गुणाकार आणि मग बेरीज वजाबाकी करायची. याचा स्क्रीनशॉट घ्या. याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात. ओके, पुढचा बघा, पुढचे प्रश्न अजून आहे आपल्याकडे. हा प्रश्न बघा, याच्यामध्ये 140 बघा, हे 140 आपण जसेच्या तसे लिहू, भागिले पहिला काय करा कंस. आता कंसामध्ये सुद्धा हा गुणाकार आहे एक वेगळा, इथं हा भागाकार वेगळा आहे आणि हे वजा एक वेगळे, 3 टप्पे. आता 11 त्रिक 33, कंसामध्ये बघा 11 त्रिक 33 आणि वजा वजा गेलं म्हणजे अधिक 33 येतील. हे कंसाच्या बाहेर वजाच ठेवा तुम्ही. ह्या वजा 42 आणि 14 यांचा भागाकार करा. 42 ला 14 ने भाग लावला तर 14 त्रिक 42, बरोबर. हे वजाचं चिन्ह 14 त्रिक 42, इथं फक्त वजा 3 येतील. 42 ला 14 ने भाग लावला 3 आलं, 14 त्रिक 42 येतात आपल्याकडे आणि हे वजा 3 आपण घेतलं का बघा, हे वजा 42 भागिले 14 असं जर आपण म्हटलं तर 14 त्रिक 42 येतात, वजा 3 इथे वजा आहे म्हणून, आणि हे वजा बाहेरचे आणि पलीकडे आपले वजा आहे. ठीक आहे, आधी आपण कंस हे 140 जसेच्या तसे ठेवू. आधी पहिला हा कंस बघून घेऊ. हे 33 हे वजा वजा झालं अधिक 3 आणि हे वजा 1. ठीक आहे, बघा 140 आपल्या जाग्यावर भागिले 33 अधिक 3 आपल्याकडे झाले 36, 33 अधिक 3 36 आणि हे वजा 1. बघा 140 भागिले 36 1 गेला 35. आता 35 ने 140 ला भाग लावा. बघा 35 दुने 70, 35 चोक 140. बघा 35 गुणिले जर तुम्ही 4 केलं तर आपल्याकडे किती येतं 140. 35 गुणिले 4, 35 गुणिले आपण या ठिकाणी 40 4 केलं तर आपल्याकडे 140 येतं. म्हणजे 140 ला जर तुम्ही 35 ने भाग लावला तर तुमच्याकडे उत्तर इथं 4 आलं पाहिजे. ठीक आहे, हा झाला प्रश्न. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. पहिला कंस, मग भागाकार गुणाकार आणि मग आपल्याला काय करायचं आहे बेरीज वजाबाकी. ठीक आहे, पुढे बघूयात. पुढचा प्रश्न बघा 220 वजा 40. आता याच्यामध्ये पण बघा आपल्याकडं हा जो एक मोठा कंस इथपर्यंत, या कंसामध्ये बघा हा एक कंस आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघा आणि ह्या मोठ्या कंसामध्ये हा एक कंस आहे, बरोबर, आणि ह्या दोघांचा गुणाकार हा वेगळा आहे. तर इथं बरेच वेगवेगळे टप्पे आहेत. तर पहिलं काय करू आपण, 22 220 मधून 140 गेले, ही वजाबाकी तुम्ही इथं बाजूला करू शकता. 220 वजा 140 ही वजाबाकी करा. शून्यातून 0 गेले 0, दोनातून 4 जात नाही, 12तून 4 गेले 8 आणि इथं आला 1 आणि मग ते 0 म्हणजे 80 उत्तर आलं. ओके, मग इथं तुमच्याकडे आलं 80 अधिक, आता या कंसामध्ये बघा 9 10 90 अधिक बे पंचे 10, हे वजा वजा होतील, वजा 10, बे पंचे 10 वजा 10. ओके, हा कंस पूर्ण आणि हा कंस पूर्ण आणि वजा हे 100. आता बघा 80 आपल्या जागेवर अधिक, इथे बघा 90 अधिक वजा वजा होणार, 90 वजा 10. ओके, आणि मग पलीकडे आले आपले वजा 100. आता हे 80 आपल्या जाग्यावरती अधिक 90तून 10 गेले आपल्याकडे राहिले 80 आणि पलीकडे आपले वजा 10, बरोबर, हा कंस करून घेतला. त्याच्यानंतर 80 अधिक 80 किती झाले 160 आणि हे इथं वजा 100 आहेत, वजा 100. 160 मधून 100 गेले किती आलं उत्तर 60 आलं. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या सगळ्या पायऱ्या आपल्याला करायच्या आहेत. बघा पहिल्या पायरीमध्ये जर आपण नीट बघितलं तर पहिल्या पायरीमध्ये मी काय केलं, ह्या दोघांची वजाबाकी आली 80, त्याच्यानंतर 9 10 90, त्याच्यानंतर बे पंचे 10 वजा 10 आणि ते वजा 100, 80 आपल्या जागेवर. आणि त्याच्यानंतर इथं बघा 90 वजा 10 केलं आपण आणि हे वजा 100 आपल्या जागेवर, 80 आपल्या जागेवर, 90 मधून 10 गेले आपल्याकडे 80 आले आणि वजा 100 जसे तसे. आता 80 अधिक 80 160 आले आणि हे वजा 100 जसे तसे, 160 वजा 100 आपल्याकडे आले 60. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता आला पाहिजे. एकदम सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढे बघा पुढचा प्रश्न आपण बघूयात, पाचवा आणि शेवटचा प्रश्न.
यातला, आणि त्याच्यानंतर मग आपण पुढचा सराव संच नंतर बघूयात. इथे काय करता येईल आपल्याला बघा, इथे आपल्याला पहिला हा भागाकार जो आहे तो करून घ्या आणि मग बेरीज. यात आपण काय करू, 3/5 अधिक 3/8 भागिलेचं गुणिले होतं, 4 गेले वर खाली आले 6, हे 4 वर जातात 6 खाली येतात. म्हणजे पहिला आपण हा भागाकार करू, भागाकाराचा गुणाकार करायचं, 6 आले खाली 4 गेले वर. आता इथं काय होईल बाबा, 3/5 अधिक 3 चौक 12 भागिले 8 सक 48, बरोबर. बघा 3/5 अधिक 12 आणि 48 कितीच्या पाड्यात येतात, 12च्या, 12 एके 12, 12 त्रिक 36, 12 चौक 48. ठीक आहे. आता तिरकस गुणाकार करा, 4 त्रिक 12 अधिक 5 एके 5 भागिले 5 चौक 20, 12 आणि 5 झाले 17 आणि भागिले खाली 20 जसेच्या तसे, 17/20 हे उत्तर येईल. ठीक आहे. तर बघा याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही हे गणित तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, यस झालं असेल तुमचं लिहून. तर लक्षात घ्यायचं कधी सुद्धा पहिलं कंस, मग गुणाकार भागाकार, मग बेरीज वजाबाकी, या सगळे हे जे सगळे टप्पे आहेत हे आपण नीट समजून घेतलेले आहेत. ठीक आहे. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. आज आपण हा सरावसंच 25 बघितला आणि आपलं हे प्रकरण जे आहे पाचवं ते सुद्धा संपलंय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घातांक प्रकरण जे आहे ते सुरू करू आणि घातांक प्रकरणाचे सराव संच आपण पुढच्या व्हिडिओपासून आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड करू. पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.